Rahaupdatenews.
Pune जिल्हा महिला अध्यक्षपदी यास्मिन बागवान. अल्पसंख्याक विकास मंडळ हे एक सामाजिक संघटन आहे. हे संघटन राज्यभर काम करीत आहे. गोरगरीब, गरजू, विधवा आणि विद्यार्थी अशा अनेक विषयांवर अल्पसंख्याक विकास मंडळ टीम काम करीत आहे. अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक अध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष शोएबभाई खाटीक व महिला प्रदेशाध्यक्षा फरहत देशमुख यांच्या आदेशानुसार बारामतीच्या माजी नगरसेविका यास्मिन निसार बागवान यांची पुणे महिला विंग जिल्हा अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे. यास्मिन बागवान ह्या सन दोन हजार सहा पासून सामाजिक कामे करीत आल्या आहेत. त्या समाजासाठी व काम संघटन वाढवण्यासाठी काम करणार आहेत, असे त्यांनी रहा अपडेट न्यूजशी बोलताना सांगितलं असून अल्पसंख्याक विकास मंडळ महाराष्ट्र राज्य सर्व पदाधिकारी व परिसरातून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सर्वांचे आभार व्यक्त यास्मिन बागवान यांनी केले आहे. मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.